हे बघा, polyancha chivda किती छान झालेला आहे, टेस्टी झालेला आहे, खूपच रुचकर झालेला आहे. असा हा झटपट होणारा चिवडा बघण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला आता असा झटपट होणारा चिवडा बनवूया. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रात्रीच्या राहिलेल्या पोळ्याचा चिवडा. रात्रीच्या जे पोळ्या होत्या त्या मी मिक्सरमधून फिरून घेतल्या, बारीक करून घेतल्या. कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी शेंगदाणे टाकते. शेंगदाणे एखादा मिनिट होऊ देते. चांगले शेंगदाणे झाले की चिवड्याची टेस्ट छान येते, नाहीतर शेंगदाणे कच्चे कच्चे लागतात. म्हणून सगळ्यात आधी शेंगदाणे टाकून घेतले. मोहरी टाकते एक चमचा, एक चमचा जिरं टाकते, मिरचीचे उभे काप टाकते आणि कढीपत्ता टाकते. उभे दोन मोठे कांदे कापून घेतले ते टाकून घेते. कांदा छान गोल्डन कलरवर होऊ द्यायचा, कच्चा नाही ठेवायचा. मुलांना असा आपण पाच मिनिटात झटपट नाश्ता बनवून देऊ शकतो. हा चिवडा तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. कांदा झालेला आहे. एक छोटा चमचा धने पावडर टाकते, हळद टाकते, लाल तिखट टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. मिक्स करून घेते. हे तिखट हळद वगैरे तेलामध्ये छान झालेलं आहे. कोथिंबीर टाकते आणि हे polyancha churma टाकून घेते आणि मिक्स करून घेते. तुम्हाला जर माझी रेसिपी करण्याची पद्धत आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमंडळीत शेअर करा. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. हे नॉर्मल पाणी घेतलं, पाण्याचा भपका द्यायचा.
आणि दोन एक मिनिट असं झाकून ठेवायचं. दोन मिनिट झालेले. आता एक वेळ परत परतून घेऊ. हे बघा किती छान वाफ येत आहे. पाण्याचा भपका दिल्यामुळे चिवडा मऊसूत होते. सगळं परतून घ्यायचं. आणखीन एक वाफ येऊ द्यायची. हे बघा किती छान वाफ येत आहे. आता मी गॅस बंद केला. आता याच्यामध्ये लिंबू पिळते आणि थोडीशी साखर टाकते, मिक्स करून घेते. लिंबाचा रस गॅस बंद केल्यानंतर टाकायचा, नाहीतर चिवड्याला कडवट चव येईल. हे बघा चिवडा किती मस्त झालेला आहे. कलर पण खूप मस्त आलेला आहे. पाहता क्षणी खावा असा वाटते.